या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
कुठे गेला कोंबडा? कुठे गेला? कुठे गेला? जब्या धर, जब्या, ए जब्या धर की. काय कोंबडा आहे? काय
काय झालं, मध्ये कोरोना होता, त्या कोरोनाच्या नादात 2 वर्ष काय tamasha आलाच नाही आणि ते प्रथाच बंद पडली. होय जबे नाऱ्या, जर डोक्यात आपण घेतलो तर आपण 100% सुंदरीला नाचवू शकतो. करायचं रे विषय. राम राम पाटील.
राम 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 राम. काय करताय का तुम्ही दोघं इकडं?
अहो काय नाही पाटील, बाजूला पाटील आलेत ना.
बिंदा बिंदा हे काय निघालोच मी बी. सोन्याचं काम झालंय. I I गाम्यालाच भरलंय अंड्याने. अंड्याने कोंबडीच गायब करतो की.
झाले आले माझ्या स्पर्शातच टाकतोय.
काय नाही, ते जरा बाहेर कामाला जरा कटाळा आला असेल, कामाला गेला असेल.
मॅडम हे की संगे
अहो काय 10-12 केळी, 2, 4, 5 अंडी, गाजर.
मग रोजच खाते मी, काय आजच आहे वे?
अहो काय बसमा बिसमा झाला का काय?
जब्या एकटाच आलाय होय.
हरे गेले प्यायला.
तू 27 तारखेला ये, नका बाय, मला हे मला कसं तरी होतं मग.
नाही मग असं कर की तुम्ही असं करा, 26लाच या मुक्कामी. 27ला सकाळपासून लवकर चालू होईल ना रे.
नको नको,
सकाळ
बोला ना. हा बोला. आजारी आहे म्हणून हऱ्यानं माझ्याकडून 5000 रुपये नेल्यात.
आणि मॅडम आजारी आहे म्हणून माझ्याकडनं 2000 रुपये उकळले.
आणि मी पैसे दिले नाही म्हणून माझी कोंबडी नेली अंड्यावली बसवलेली.
अरे ते मॅडम आजारी आहे म्हणून माझ्याकडनं 10,000 रुपये नेले.
तुम्ही पण देऊन देऊन कुणाला पैसे देताय?
आणि सगळ्यांचे पैसे गोळा करून घेऊन तिकडं कुठं झाडवनात गेल्यात. ती सुंदरी कोण आहे तिला तिला नाचवते तिथं.
आता
वाटलं होत तुम्ही तयार ठेवलेत नरम गुलाबी गाल, तुमच्यासाठी तयार ठेवलेत नरम गुलाबी गाल. वाटलं होत तुम्ही, वाटलं होत तुम्ही.